shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि उद्या 7 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही akhurasankshtichaturthi म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात काही समस्या येत असतील तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने त्याचे तुम्हाला खूप चांगले फळ प्राप्त होते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट, दुःख, अडचणी हे दूर होतात. कारण श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्याची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तसेच हे व्रत केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते आणि श्री गणेशाच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार 7 डिसेंबरला या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके, बुद्धिदाता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता देवता आणि संकटमोचक मानले जाते. गणेशाची आराधना करण्यासाठी खूप काही कठीण नियम पाळले जात नाही. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात. जो पण व्यक्ती भक्तिभावाने, श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा, आराधना, उपाय करतो त्या व्यक्तीवर गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, परंतु विद्येचे देवता देखील मानले जाते.
सर्व देवतांमध्ये अतिशय बुद्धिमान आणि हुशार देवता म्हणून गणपती बाप्पांना ओळखले जाते आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी खास करून काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचाच आहे, कारण जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा 100% प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता हा उपाय कधी करायचा आहे तर बघा, हा उपाय आपल्याला रविवारी करायचा आहे. रविवारी संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर रविवारी सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. कारण हा जो उपाय आहे तर हा आपल्याला चतुर्थीच्या काळामध्येच करायचा आहे आणि चतुर्थीचा प्रारंभ हा उद्या रविवारी सायंकाळी होणार आहे, म्हणून हा उपाय देखील आपल्याला सायंकाळीच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील, ती सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, सतत किरकिर करत असेल किंवा सतत तुमची मुलं आजारी पडत असेल, कधी कधी मुलं जेवणसुद्धा सोडून देत असतात, कारण मुलांना जर नजरदोष लागलेली असेल तर तेव्हा मुलं जेवण सोडून देतात, किरकिर करतात. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच जी घरातली मोठी मुलं असतात, जी शिक्षण घेत आहे, भरपूर अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं खूप अभ्यास करतात आणि जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा मुलांना काहीच आठवत नाही, मुलांच्या काहीच लक्षात राहत नाही. तसेच बऱ्याच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करावासा वाटत नाही. काही मुलांच्या बाबतीत असंही असतं की काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती, परंतु अचानक मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, मुलांनी अभ्यास करणं सोडून दिलेलं आहे, मुलांचं लक्ष हे दुसरीकडे केंद्रित झालेलं आहे किंवा शिकलेली मुलं मुली आहे त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा विवाह योग मुलांचा जुळून येत नाही. तसेच ज्यांची मुलं बाहेरगावी शिकत आहे, बाहेरगावी त्यांचं उत्तम शिक्षण व्हावं, ज्या कामासाठी मुलं तिथं गेली आहे त्या कामात त्यांना यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. आणि म्हणून तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही तुम्ही घरी राहून तुमच्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही हा उपाय मुलांसाठी नक्की करा. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे समजलंच असेल.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे, कारण रविवार आहे आणि रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून स्नान करून झालं की सूर्यदेवाला जल अर्पण करायचं. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे, जे तीर्थ असणार आहे, तर ते आवर्जून तुम्हाला मुलांना थोडं थोडं पाजायचं आहे. यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि यामुळे मुलांच्या अनेक समस्या या दूर होतात. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जास्वंदाची फुलं असतील किंवा लाल रंगाची फुलं असतील तर ती अर्पण करायची आहेत. आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करण्या अगोदर सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची पंती लागणार आहेत. मातीच्या पंतीमध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या इतर दिव्यांपेक्षा खूप जास्त असतात. दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही फुटलेला तुटलेला असा घेऊ नका. तुम्ही अगोदर वापरलेला असेल तरीही चालेल, फक्त फुटलेला नसावा. तर एक चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर मोहरीचं तेल तुमच्या घरात नसेल तर जे तेल आहे ते तेल घाला आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी टाकली तरी सुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. जेव्हा तुम्ही दुहेरी कापसाची वात बनवणार आहे तेव्हा त्या वातीला कोरडस थोडंसं हळद आणि कुंकू तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळी बनवायची आहे. आणि यानंतर अशी ही वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे टाकायचे आहेत. अखंड काळे मिरे घ्या, कुठेही फुटलेले असे घेऊ नका आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर भीमसेनी कापराचे 5 तुकडे घ्यायचे आहेत, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आणि या 5 कापराचे तुकडे सुद्धा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत.
यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला तिथेच एक आसन घेऊन देवघरासमोर बसायचं आहे आणि गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षमचं 3 वेळा पठण करायचं आहे. 3 वेळा शक्य नसेल तर 1 वेळा केलं तरीसुद्धा चालेल. जितके जास्त तुम्ही पठण कराल तितकं जास्त फळ तुम्हाला प्राप्त होईल आणि शक्य नसेल तर 1 वेळा केले तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या 2 सेवा ज्या आहेत तर त्या फक्त 5 ते 7 मिनिटं लागतात या सेवा करायला. आणि जर तुमची मुलं मोठी आहेत, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर ह्या सेवा तुम्हाला मुलांकडूनच करून घ्यायच्या आहेत. मुलं लहान असेल, मुलांना शक्य नसेल तर मग आई वडिलांनी केल्या तरीसुद्धा चालेल. आणि जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर स्वतः आई वडिलांनी या सेवा केल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांची सर्व संकट, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता हा दिवा तुम्ही उद्या चतुर्थीला रविवारी लावल्यानंतर ना तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. 21 दिवस तुम्हाला दररोज संध्याकाळी हा जो दिवा आहे तर तो तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. फक्त या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती, त्याचबरोबर 5 काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. या 2 वस्तू नवीन दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि याच पद्धतीने हा दिवा तुम्हाला दररोज लावायचा आहे. दररोज तुम्ही ज्या वाती आणि काळे मिरे बदलणार आहेत ते एका डब्यामध्ये साठवून ठेवायचे आहेत. 21 दिवस तुमचे पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवशी तुम्हाला या सर्व वस्तू दिव्यामध्ये घ्यायच्या आहेत, ज्या आपण बदललेल्या कापसाच्या वाती आणि काळे मिरे, आणि त्यासोबत तुम्हाला 5-6 कापूरवड्या ठेवायच्या आणि ते तुम्हाला प्रज्वलित करून जाळून टाकायचं आहे. आणि कापूरवड्या या तुम्हाला बदलण्याची गरज नाही, कारण कापूरवड्या या विरघळून जातात. हा उपाय जर तुम्ही 21 दिवस केला तर नक्कीच त्याचा अनुभव जो आहे तर तो तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत. काही दिवसातच तुमच्या मुलांची जी काही प्रगती थांबलेली होती तर ती पुन्हा सुरू होईल. मुलांचे जे काही दोष होते तर ते निघून जातील आणि यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर मध्येच हा उपाय करत असताना सुतक आलं किंवा मासिक धर्म आला आणि हा उपाय जर तुम्हाला 4 ते 5 दिवस करणं नाही शक्य झाले तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आहेत आणि पुढे कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे 5 दिवस तुम्ही हा उपाय केला आणि 6व्या दिवशी तुम्हाला काहीतरी अडचण आली तर ते दिवस सोडून पुन्हा 6व्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो सुरू करायचा आहे. पुन्हा पहिल्या दिवसापासून तुम्हाला हा उपाय करायचा नाही, कारण हा उपाय आपल्याला चतुर्थीपासूनच सुरू करायचा असतो. आणि जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे लावायचे आहेत. एकच दिवा हा 2 मुलांसाठी तुम्हाला लावता येणार नाही.
त्याचबरोबर तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहेत. या 21 दुर्वा तुम्हाला हळदीमध्ये बुडवायच्या आहेत आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दुर्वासुद्धा तुम्ही मुलांच्या हातून जर अर्पण केल्या तर मुलांची इच्छा जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होते. वर्षातील शेवटची chaturthi आहे, या दिवशी जर मुलांनी हा उपाय जर केला तर येणारे वर्ष हे मुलांना सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं, आरोग्याचं जाईल. नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. म्हणून अशा 21 दुर्वांचा उपाय देखील तुम्ही उद्या चतुर्थीला अवश्य मुलांकडून करून घ्यायचा आहे किंवा आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, सात्विक आहे. हे उपाय केल्याने याचा तुम्हाला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.